महाराष्ट्र शासनाच्या महिला आणि बाल विकास विभाग, जिल्हा नियोजन समिती नाशिक यांच्या निधीतून महिला तसेच बाल विकास भवन नाशिकच्या नूतन इमारतीचा भूमिपूजन समारंभ शुक्रवारी पार पडला. पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते आणि आमदार देवयानी फरांदे यांच्या प्रमुख उपस्थितीत नासाडी पुलाजवळ नाशिक क्लब येथे भूमिपूजन करण्यात आलं. महिला व बालविकासासाठी योजना राबवणारी सर्व कार्यालये एकाच छताखाली असावीत म्हणून या नूतन इमारतीचं भूमिपूजन करण्यात आलं असून या कार्यक्रमास महिला बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी देखील ऑनलाईन हजेरी लावली.
आवर्जून कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ साहेब, सर्व विधानसभेचे सदस्य, विधान परिषदेचे सदस्य, माननीय खासदार, त्याचबरोबर जिल्हाधिकारी, उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी, आज मला मनापासूनचा आनंद आणि समाधान आहे की आपल्या जिल्हा नियोजन अंतर्गत या महिला व बाल विकास भवनचं भूमिपूजन या सर्व मान्यवर मंडळींच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. ज्या उद्दिष्टांनी महिला व बाल विकास अंतर्गत जिल्हा नियोजनमध्ये 3% राखीव निधी हा आदरणीय अर्थमंत्री अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सूचनेनुसार अर्थसंकल्पामध्ये ठेवण्यात आला. सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि त्याचबरोबर महाराष्ट्र शासनातील मंत्रिमंडळातील असणारे सर्वच सहकारी, आम्हाला सगळ्यांनाच विशेष आनंद आहे की नाशिकची ही इमारत आज या ठिकाणी तिचं भूमिपूजन होत आहे. नाशिक हा जिल्हा नेहमीच प्रशासकीय इमारतींसाठी उजवा मानला जातो. मला वाटते पुणे जिल्ह्यानंतर सर्वात उत्कृष्ट अशा प्रशासकीय इमारती या नाशिक जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतात आणि महिला व बाल विकास भवन यामध्ये आज जवळपास या विभागाअंतर्गत आमच्या विभागाअंतर्गत जितकी कार्यालये असतील, जितके महिलांच्या वेगवेगळ्या योजनांसाठी निगडीत असणारी जे कार्यालय असतील आणि अधिकारी असतील त्यांना एक स्वतंत्र सोय या निमित्ताने तयार होणार आहे. त्याचबरोबर महिला बचत गटांना अधिक गती देण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा हे भवन अतिशय उपयुक्त हे ठरणार आहे. आज महाराष्ट्र शासनाच्या वतीने या महिला व बालविकास विभागाअंतर्गत लेक लाडकी योजना असेल, त्याचबरोबर अंगणवाडी सेविकांसाठी मोफत आरोग्य शिबिरं असतील, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना दिले जाणारे वेगवेगळ्या सुविधा असतील, त्यांना आपण एक मोबाईलचं सुद्धा वाटप त्या निमित्ताने यंदाच्या वर्षी आपण करणार आहोत. म्हणजे आपल्या अंगणवाडी सेविकांना स्वतःचे स्मार्टफोन सुद्धा त्या निमित्ताने विभागाकडून दिले जाणार आहे. केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या विविध योजना महिला व बालविकास अंतर्गत शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून नाशिक जिल्ह्यातलं हे उभं होत असणारं भवन हे अतिशय उपयुक्त ठरणार आहे. माझी या निमित्ताने इतकीच विनंती राहील की विभाग म्हणून, त्या विभागाचे प्रतिनिधी म्हणून आणि आपण उपस्थित असणारे सर्व मान्यवर मंडळी, आपण एक संकल्प करूया की नाशिक जिल्ह्यामध्ये कुपोषणाचं प्रमाण हे आपल्याला कमी करण्याच्या दृष्टिकोनातून यंदाचं वर्षी आपण तो संकल्प.
महिला व बाल सशक्तीकरण योजनेसाठी जिल्हा वार्षिक योजना अंतर्गत किमान 3% इतका निधी कायमस्वरूपी राखून ठेवण्यासाठी राज्य शासनाने 31 जानेवारी 2022ला शासन निर्णय पारित केलेला होता. त्या अनुषंगाने जिल्हा स्तरावरती असलेली जी काही कार्यालय आहे त्यामध्ये जिल्हा महिला बालविकास अधिकारी, त्यासोबत जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद, त्यासोबत महिला आर्थिक विकास महामंडळ, बालविकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण, बालविकास प्रकल्प अधिकारी शहरी अशी सर्व कार्यालय ही वेगवेगळ्या ठिकाणी कार्यरत होती. आणि महिला सक्षमीकरणासाठी एक सर्व कार्यालय एकत्रित असावी आणि केंद्र आणि राज्य शासनाच्या योजनांचा लाभ एका ठिकाणी उपलब्ध व्हावा या उद्देशाने या प्रकारची तरतूद शासनाने केल्यामुळे आज नाशिक विभागाचं महिला आणि बालविकास भवन याचा भूमिपूजनाचा समारंभ माननीय पालकमंत्री महोदय नामदार भुसे साहेब यांच्या हस्ते आणि माननीय आमदार देवयानी फरांदेताई यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झाला. विभागाच्या आदरणीय मंत्री नामदार आदितीताई तटकरे यांनी देखील ऑनलाईन पद्धतीने उपस्थित राहून शुभेच्छा आणि मार्गदर्शन केलेलं आहे. आता येत्या काळामध्ये हे भवन निर्माण झाल्यानंतर सर्व कार्यालये ही एकाच ठिकाणी कार्यरत होणार आहे. ही इमारत साधारणपणे 5 मजली आहेत आणि या ठिकाणी सर्वसाधारण जनतेला त्याचा निश्चित फायदा होणार आहे. त्यासोबत नाशिक विभागामध्ये ही पहिली इमारत असणार आहे. अन्य जिल्ह्यांमध्ये जागा उपलब्ध झाल्या आहेत, परंतु अजून कामकाज सुरू झाले नाही. म्हणून आम्हाला आनंद आहे की नाशिक जिल्ह्यामध्ये महिला बालविकास भवन हे या ठिकाणी त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी झालेला आहे. धन्यवाद.
महिला बालविकास अधिकारी कार्यालयाच्या या परिसरामध्ये महिला व बालविकास भवनाच्या इमारतीचं भूमिपूजन आज माननीय नामदार दादाजी भुसेसाहेब, माननीय पालकमंत्री नाशिक जिल्हा यांच्या हस्ते झालेलं आहे. या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला आपल्या विभागाच्या मंत्री महोदया आदरणीय आदितीताई तटकरे यांनीसुद्धा ऑनलाईन उपस्थित राहून मार्गदर्शन केलेलं आहे. तसंच आपल्या विभागातल्या माननीय विधानसभेच्या आमदार महोदया आदरणीय फरांदे मॅडम यांनीसुद्धा उपस्थित राहून आपल्या या कार्यक्रमाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. ही जी इमारत आहे या इमारतीमध्ये आपल्या जिल्हास्तरावरील महिला आणि बालविकास विभागाची जेवढी कार्यालये आहेत ती सर्व कार्यालयं या इमारतीमध्ये येणार आहेत. म्हणजेच एके ठिकाणी आपल्या महिला आणि बालकांच्या योजनांचा लाभ सर्व महिला आणि बालकांना एकेच ठिकाणी इथे उपलब्ध होणार आहे. त्याच्यामुळे लाभार्थींची सुद्धा मोठी सोय होणार आहे. या इमारतीमध्ये जसं जिल्हा महिला बालविकास कार्यालय आहे, तसंच विभागीय उपायुक्त कार्यालय, त्याच्यानंतर राज्य महिला आयोगाचं जे आपलं विभागीय कार्यालय आहे, त्याच्यानंतर महिला आर्थिक विकास महामंडळ आहे, बालकल्याण समिती आणि बालन्याय मंडळाचं कार्यालय आहे, त्याच्यानंतर आता चाइल्ड हेल्पलाईन आणि वुमन हेल्पलाईन ही कार्यालय आहेत, मीटिंगसाठी एक हॉल आहे. असा मोठा हा प्रोजेक्ट असणार आहे. साधारण एक वर्षाच्या कालावधीत ही दिमागदार इमारत इथे उभी राहणार आहे.
त्या आपल्या जिल्हा नियोजन समितीमधून 3% निधीतून या इमारतीसाठी निधी प्राप्त झालेला आहे.
रोजच्या कृष्ण लॉन्स या ठिकाणी आज मराठा उद्योजक लॉबी नाशिक यांच्या वतीने हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते.
च्या लोकप्रिय कार्यसम्राट आमदार प्राध्यापक देवयानी फरांदे या ठिकाणी आल्यात. मॅडमनी प्रथमतः की महिला बालविकास भवन झालं पाहिजे, महिलांच्या बद्दल जी कळकळ तळमळ होती मॅडमनी ती मागणी मंत्री महोदयाकडे केली होती आणि मंत्री महोदयाच्या माध्यमातून आज या नाशिकमध्ये मतदारसंघामध्ये एक 16.5 कोटी खूप मोठी एक हे DPDCच्या माध्यमातून माननीय पालकमंत्री दादाजी भुसे यांच्याकडे आग्रह करून या ठिकाणी मान्य केली आणि त्याचंच एक 8.25 कोटीचं या ठिकाणी भूमिपूजन, एक भव्य दिव्य अशी इमारत. आणि आम्हाला आनंद आहे मॅडम की इथे सगळं महिला बालविकासचे एकत्रित कार्यालय आणि महिलांना इथे सोयीचं होण्यासाठी, कारण इथं समाज कल्याणचा परिसर आहे, महिला बालविकासचा आहे आणि महिलांना हे आपल्या कार्यातून मार्गदर्शनातून या ठिकाणी लाभ भेटतोय, हे खूप मोठं आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. आणि आपण महिलांसाठी नेहमीच एक अग्रेसर राहून खूप चांगली भूमिका घेतात, त्यांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून असो, त्यांच्या सोयीच्या दृष्टिकोनातून असो. आणि आमचं या ठिकाणी भाग्य आहे की आपण या ठिकाणी लाभलात आणि आम्हाला या ठिकाणी छोटेखानी का होणार मार्गदर्शन केलं.
राज्यातल्या जितकेही अनाथ बालक असतील तर त्यांच्या विविध आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल किंवा त्यांच्या प्रॉपर्टी संदर्भात काही समस्या असतील तर त्याचं निराकरण या पंधरवाड्यात करण्यासाठी म्हणून शासनाने एक कार्यक्रम दिलेला आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की आपल्या हस्ते त्या पंधरवाड्याच्या कार्यक्रमाचं 2 अनाथ बालिकांना प्रमाणपत्र वाटप करून शुभारंभ.
त्यांना त्याचं महत्त्व सांगा. 1%, 1% नोकरीत
येस, एक शासकीय नोकरीमध्ये आपल्याला या प्रमाणपत्रामुळे 1% आरक्षणाचा लाभ होणार आहे.
सरकारी शासकीय
आणि ताई मला सांगायला आनंद वाटतो की 1% आरक्षणाचा लाभ घेऊन PSI, police PSI, police भरती अशा आरोग्यसेवक अशा वेगवेगळ्या याच्यामध्ये आपले शासकीय
शासकीय नोकऱ्यांमध्ये लाभ आहे.
शासकीय नोकरीमध्ये
नोकऱ्यांमध्ये त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि आता ते काम करतायत.
आणि महायुती शासनाचा सगळ्यात मोठा निर्णय.
परंतु हे देण्याचं कारण महत्वाचं आहे की त्याचे तुम्हाला लाभ जे आहेत ते तुम्हाला पुढच्या कालावधीमध्ये मिळू शकतात.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.